मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन वक्तव्य करणं हे सरळ सरळ ज्या पद्धतीने मॅनेजर बदलला काय याचा अर्थ काय होतो की कि तुम्ही किती स्वार्थी आहात तुम्हाला इतकं भरभरून भरभरून देऊ नाही तुम्ही जर असं म्हणत असता तर आता सिद्ध कर गे काळेबाई नावात गोरे असून चालत नाही तू काळेबाई आता सिद्ध कर तू मर्सिडीज किती दिल्या आणि तुझ्या कानात कोण फुंकलं की आम्ही दिला त्यांची नावाचा त्यांनी आरोप केला की के आधी देखील या संदर्भात जी आहे थी, हो थी, ने ती नेत्यांपर्यंत खबर दिली होती मात्र घेतलं नाही कुठच्या नेत्या तिचा नेता अनेकदा बदलला आहे ना म्हणून कुठचा नेता निषेध असो निषेध असो मुळात ज्या महिलेनी उद्धवजींवर जे आरोप केले त्या महिलेला चार चार वेळा आमदारकी दिली चार वेळा सभापती केलं उपसभापती आणि तरी अशा प्रकारे एक महिला साहित्यिक व्यासपीठावर ना एक आमदार महिला साहित्यिक व्यासपीठावर ना अशी गरळ ओकत असेल आता तिने पुरावे द्यावे नाही का हिला पुरायचं की काय करायचं ते आम्ही भूषवली नाही भोगली भूषवली नाही पद भूषवली नाही भोगली तेव्हा हिला कळलं नाही